हे जर खाल्लं ना तुम्ही इथे येऊन, सोने पे सुहागा होईल. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा chavisht wata या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर. माझं नाव आहे वसंत बरांगे. मित्रांनो, मी आत्ता आहे प्रीमियर प्लाझामध्ये, पिंपरीमध्ये. आणि प्रीमियर प्लाझामध्ये जस्ट आता असा थोडा वेळ होता आणि बोर झालो होतो. म्हटलं चला एक फेरफटका मारून येऊया. आणि इथे सांगायचं झाल्यास ना, बरेच सारे आउटलेट आहे. समोर स्मार्ट बाजार आहे, रिलायन्स स्मार्ट बाजार, मागे हल्दीरामचं आउटलेट आहे, शेजारी मॅकडोनल्ड्स आहे आणि पलीकडच्या रोड पलीकडे डीमार्ट आहे. असे बरेच आउटलेट आहे. आणि या प्रीमियर प्लाझामध्ये बरेच असे आउटलेट आहे. बूटचे असो, कपड्यांचे असो की फायर नेशनसारखं चायनीज व्हेज रेस्टॉरंट्स असो, असे बरेच आउटलेट आहे. तर चला म्हटलं संध्याकाळचा टाईम आहे, आपण एक्सप्लोअर करूया आणि बघूया काय इथे बघायला मिळते आणि काय इथे खायला मिळते. चला तर मग. पुढे गेलं ना, इथं KFC आहे, पलीकडच्या बाजूला बर्गर किंग आहे, बेल्जियम वॉफल्स आहे आणि इथे हल्दीराम. मी आत्ता हल्दीरामच्या आउटलेटच्या मागे आहे आणि इथे चाटचे बरेच पदार्थ आहे. त्यामुळे मला कुठं खायला जायचं असलं की मी पहिले व्हिडिओ पण शूट करतो आणि खातो पण. तर मी मागच्या वेळेस आलो होतो इथे, तर मी छोले समोसा असा चाटचा एक प्रकार काढला होता. तर सांगायचं झाल्यास ना, हल्दीराम म्हटलं की एकदा नागपूरची आठवण येते की मी नागपूरचा आहे आणि हल्दीरामचे बरेच पदार्थ असे फेमस आहे. आंबा बर्फी असो की त्यांचे चॉकलेट्स असो, त्याचे फरसाण असो, जबरदस्त प्रसिद्ध आहे. पण आत्ता पुण्यामध्ये आउटलेट आलेले आहे हल्दीरामचे. तर एक प्रीमियर प्लाझामध्ये आउटलेट होतो आणि इथे मागच्या वेळेस येऊन गेलो आणि त्यांच्या छोले समोसा असा मी खाल्लेला होता, जबरदस्त होता, पण थोडा तिखट होता. आणि ते आता नागपूरचं असल्यामुळे मला तिखट पण आवडतं. तर मी म्हटलं चला आता वेळ आहे, तर प्रीमियर प्लाझाला आलोच आहे, तर यांचा छोले समोसा आपण ट्राय करूया. आणि अजून तोंडाला पाणी सुटलेलं माझ्या. चला तर मग एक मित्र भेटलेला हल्दीरामने, त्याचे तुम्ही पदार्थ ऐकलेच असेल, फ्रूट्स बद्दल, बर्फींबद्दल, आंबा बर्फीबद्दल, फरसाणबद्दल ऐकलं असेल. पण त्यांनी पुण्यात येऊन साऊथ इंडियन जे फूड्स आहे, जे पदार्थ आहेत, त्यांच्यामध्ये काहीतरी वेगळेपण आणलेलं आहे. आणि आता कसं पुण्यातल्या लोकांना बरेच साऊथ इंडियन पदार्थ आवडतात, त्यात चाटमध्ये तर एवढे प्रकार आहेत ना, जबरदस्त प्रकार आहेत. तर मी म्हटलं चला त्यातलाच एक प्रकार आहे छोले समोसा. तो माझ्या बेस्ट वाटला, मागच्या वेळेस आलो होतो खायला. चला तर म्हटलं आता परत एकदा ट्राय करूया. मित्रांनो हे बघा, इथे दादा आहेत आणि हे अमरावतीचे आहेत. <laughs> त्यांनी मला मुद्दामून विचारलं, अरे तुम्ही कुठले? म्हटलं मी अमरावतीचा, कारण की त्यांनी माझं चॅनल चेक केलं आणि त्याच्यावर बघितले अमरावतीचे व्हिडिओ आहेत, तर ते म्हटले मी पण अमरावतीचा आहे. ते आहे. चला बघूया आता. जास्त काही दाखवत नाही, कम्फर्टेबल नसतो काही काही व्यक्ती कॅमेरामध्ये यायला. तर चला आता जरा सांगू का, हल्दीरामचे बरेच इथे मिठाई आहे, मिनी काजू कतली आहे, चॉकलेट आहे, परत सेंधा नमक आहे, पेठा पण आहे त्यांचा, आणि टेस्टी नट्स आहे, खट्टा मिठा मिठाई. बरेच अशा दिवाळी येत आहे, आता दिवाळी येणार आहे, दिवाळीसाठी बरेच असे त्यांचे प्रोडक्ट लागलेले आहेत. ते प्रोडक्ट बघा, इथं सगळंच आहे. सोना केक आहे, काजू सोना केक, ते पण जबरदस्त लागतं त्यांचं. आणि मित्रांनो इथे छोले समोसा आलेला आहे आणि जबरदस्त पाणी सुटलं तोंडाला. बघूया आता कशी चव लागते. आणि पहिल्यांदा जर ट्राय करतोय. आणि सांगायचं झालंच ना, हेल्दी फूड आहे, म्हणजे असं बाहेर वगैरे खायची माझी इच्छा होत नाही, कारण का काही सांगता येत नाही, कधी कधी पोट पण खराब होतं. थोडे अशा आउटलेटला आलो ना तर थोडे पैसे जास्त जातात, पण एक प्रकारचं प्रीमियमनेस आपल्याला फील होतं. आणि शेव आहे, छोले आहे, टमाटर आहे, कांदा आहे आणि समोसा आहे याच्यामध्ये. समोसा बघायचा आहे, हा समोसा आहे, इथे समोसा आहे, इथे समोसा आहे आणि थोडेफार बीट्स टाकलेले आहे. आणि नागपूरसारखा तडका आहे ना, तडका लागतो तिखट. हे जर खाल्लं ना तुम्ही इथे येऊन, सोने पे सुहागा होईल. थोडे पैसे जास्त लागतात, पण मनाला समाधान वाटतं, त्यामुळेच मी खायला आलो. अशा ठिकाणी आलं की जिभेचे चोचले पूर्ण केल्याशिवाय जमत नाही. तर आता मी शेवपुरी मागवली आहे. आता <laughs> म्हटलं आता नवीन काय खावं, तर शेवपुरी बघूया, अशी टेस्ट करूया. आणि बाहेर पण शेवपुरी खातोच आपण कुठल्या तरी आउटलेटवर किंवा बाहेर स्ट्रीट फूडला. तर हल्दीरामची शेवपुरी कशी लागते ते बघूयात. शेवपुरी आता बरेच जण म्हणतात की अरे एवढं महाग आहे, तेवढं महाग आहे, पण ना सगळ्या गोष्टी मॅटर करतात. ते आउटलेट, तिथं बसायची जागा, तिथलं वातावरण, तिथला AC आणि त्या पदार्थाची चव, ते सगळं मॅटर करतं. त्यामुळे त्याची किंमत तशीच असते. आणि स्ट्रीट फूडवर तुम्ही खायला गेला तर कुठे ना कुठे चव बिघडलेली असते आणि त्या प्रकारचा रिचनेस लागत नाही खायला. <laughs> तुम्ही पण हसू नका, तुम्हाला तोंडाला पाणी सुटलं तर लगेच जायचं प्रीमियर प्लाझाला, <laughs> हल्दीरामच्या आउटलेटला. आणि पुण्यामध्ये बरेच आउटलेट आहे, तिकडे पण जाऊ शकता. आणि अशा पदार्थाची टेस्ट घ्यायची. टेस्ट आहे ना जबरदस्त आहे. आता खातो मी. तर मित्रांनो, असंच रँडमली शूट केलं मी आज. म्हटलं चला वेळ होता, रिलॅक्स व्हावं थोडं, तर आणि फिरून यावं. मग हे ठिकाण आहे थोडंफार फिरायला, दुकानं वगैरे असतात आणि छोटे छोटे आउटलेट आहे. तुमचे बूट असो, फुटवेअर असो की कपड्यांचे दुकान असो की चांगलं ब्रँडेड कंपनी रेमंड वगैरे आहे इथे, रिगल आहे, मेट्रो आहे, असे बरेच आउटलेट आहे. सोबत मॅकडॉनल्ड्स आहे आणि हल्दीरामचं आउटलेट आहे. हल्दीरामच्या आउटलेटला जाऊन मी छान असं त्यांचं चाट ट्राय करण्याचा प्रयत्न केला. त्यात छोले समोसा जबरदस्त वाटला मला. शेवपुरी ट्राय केली आणि काहीतरी वेगळं असतं. तुम्ही सांगायचं झाल्यास मजा आली. आणि तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि तुम्हाला हल्दीरामचे कुठले कुठले पदार्थ अजून आवडतात ते नक्की सांगा. आणि तुम्हाला जर रिजनेबल दरात कपडे वगैरे घ्यायचे असेल, काही फूड घ्यायचं असेल, काही क्रॉकरीज घ्यायचे असेल, काही घरचं सामान घ्यायचं, स्मार्ट बाजारला पण येऊ शकता आणि रिजनेबल प्राईजमध्ये असतं. तर चला तर मग व्हिडिओ अशाच नवीन भन्नाट व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत खात राहा, हसत राहा आणि नवीन नवीन पदार्थ एक्सप्लोअर करत राहा. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. चला तर बाय बाय.